यंदा 7 सप्टेंबर 2025 रोजी वर्षातलं शेवटचं आणि पूर्ण चंद्रग्रहण होणार आहे. जरी चंद्रग्रहण ही एक खगोलीय घटना असली तरी त्याला ज्योतिषशास्त्रामध्ये खूप महत्त्व दिलं जातं. अशा वेळेस काही नियम पाळणं गरजेचं मानलं जातं. चंद्रग्रहणाच्या वेळी गर्भवती महिलांनी विशेष काळजी घ्यावी. वेद आणि सुतकाचे नियम पाळावेत. या काळात देवपूजा केली, जप, ध्यान, मंत्रस्मरण केलं तर त्याचं फळ हे अधिक शुभ आणि प्रभावी मिळतं. तर या चंद्रग्रहणाचा काही राशींवर विशेष प्रभाव दिसून येईल. वृषभ, मिथुन, सिंह आणि कुंभ या राशींना याचा चांगला फायदा होण्याची शक्यता आहे. विशेषतः कुंभ राशीसाठी राहू आणि चंद्राची युती लाभदायक ठरू शकते. यावेळेस एक खास योग जुळून आलेला आहे. तब्बल 100 वर्षांनी अशी वेळ आली आहे की चंद्रग्रहण आणि पितृपक्ष एकाच दिवशी आले आहेत आणि त्याचबरोबर सूर्यग्रहणाच्या दिवशी सर्व पितृ अमावस्या सुद्धा आलेली आहे आणि त्यामुळे या दिवशी धार्मिक दृष्टिकोनातनं आणि आध्यात्मिक साधनेसाठी अतिशय शुभ वेळ मानली जाते. काही राशींवर या घटनांचा अनुकूल परिणाम होईल तर काही राशींना सावधगिरीने वागणं आवश्यक आहे. त्यामुळे मनपूर्वक साधना करा, नियम पाळा आणि आपली ऊर्जा सकारात्मक कार्यांमध्ये वापरा. ओम श्री स्वामी समर्थ या नामस्मरणाने प्रत्येक सर्व संकट.